बेनके साहेब, तुमचे नेते आदरणीय पवार साहेब आज जुन्नर तालुक्यामध्ये मुक्कामी येत आहेत. पहिल्यांदाच ते आज तुमच्या निवासस्थानी येणार नाहीत अशी माहिती मिळते. त्यांना काही तुमच्याकडनं निमंत्रण असेल का?
नाही, कसं आहे, अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे पवार साहेब जेव्हा जेव्हा तालुक्यात आले तेव्हा बहुतांश वेळी बेनके परिवाराला भेटण्यासाठी तिथं आलेलेच होते. आणि अशा अनेक वेळा पण बऱ्याच वेळा झाले की ते कार्यभावल्यामुळं यश त्याच्यामुळं ते काय आले नाही. म्हणून आता पहिल्यांदाच असं होईल असं काही नाही. पण साहेब आमचे दैवत आहे, त्यांच्या स्वागताला मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून हे जाणारच. मी त्यांच्या कुटुंबातला एक घटक आहे म्हणून मी त्यांच्या स्वागताला जाणारच आणि त्यांना भेटून त्यांचा आशीर्वाद घेऊन पुण्याला उद्या DPCची मिटिंग आहे, ते DPCच्या मिटिंगला जाणार. मी आता तालुक्याचा आमदार आहे, तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे, माझ्यावर काही जबाबदारी आहे. जेव्हा तालुक्यातले आता वनराज शिंगोटे सरपंच आपल्यातून गेला, असे अनेक सरपंच आहेत, आता इथं कुबेर सरपंच आहेत, ते सातत्याने माझ्याकडे मागणी करणार की गावाच्या विकासासाठी हे करायचं. मग विकासाच्या दृष्टिकोनातून जर हातात एखादा निर्णय असेल तर तो मी सोडून एखाद्या मार्गाने जायचं हे मला मान्य नाही. शेवटी आमदारकी हे साध्य नाही, हे साधन आहे. लोकप्रतिनिधी हे साध्य नाही माझ्या जीवनातलं, हे साधन आहे. मी होईल नाही होईल त्याच्याबद्दल हे नाही, पण माझ्या हातात जेवढं साधन आहे त्याच्यातून मी जे काय करू शकेल ते मी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि करणार. आता ज्या गावात आपण बसलो आहे इथून चिलेवाडीचं पाईपलाईनचं काम जातं, ते रखडलं होतं. जर मी एखादा निर्णय घेतला नसता तर हे चिलेवाडीचं पाईपलाईनचं काम पुढं सरकलं नसतं. मी कालच मुंबईला होतो, वडद उपसाला 35.5 कोटी रुपयाचा निधी शासनाची मान्यतासह मंजूर झालेला आहे. येत्या 10-15 दिवसात त्याचं भूमिपूजन सुद्धा होणार. आता ही कामं कोण करणार आणि कशा पद्धतीने करणार? पवार साहेबांनी जे सांगितले की सत्ता ही जनकल्याणाच्या आणि जनमानसाच्या हितासाठी असती आणि त्याचं भान आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे आणि त्याच्या पद्धतीने राबवली पाहिजे. तेच ध्येय, तोच विचार घेऊन पुढं चालण्याची माझी भूमिका असेल. शेवटी साहेब आहेत, साहेब जो निर्णय घेतील ते घेतील, दादा जो निर्णय घेतील तो घेतील. तालुक्याची जनता आहे, सुजाण आहे, ते त्यांच्या मनात जो निर्णय असेल तो घेतील. म्हणून मला कोणालाही काही दुखवायचं नाही. हे सगळे माझे सहकारी आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही एकत्र जन्माला आलो आहे. हे सगळ्या लोकांनी बेनके साहेबांना मला खूप मोठी मोलाची साथ दिली. आम्ही एकमेकाचे दुश्मन नाही, एकमेकाचे दुश्मन होणार पण नाही. यदाकदाचित वैचारिक लढाई होईल, पण ती फक्त तेवढ्यापुरती होईल.
लगेच घेतो.
माझ्यासाठी वल्लभ शेठ बरोबर जे काम केलं आहे, समजा अनंतराव माझ्या वडिलांच्या ठिकाणी आहेत, शरदराव माझ्या वडिलांच्या ठिकाणी आहेत. आता अण्णाला बेनके साहेबांनी अनेक वेळा मदत केली, ते जाहीर भाषणात सांगतात, पण राजकीय भूमिका आल्यानंतर त्यांनी शिवसेनेचं प्रामाणिक काम केलं आहे. आता माझा तरुण सहकारी विजय कुराडे आता माझा एकदम जवळच आहे, जिगरी यार येतो, तर त्याला नाही पटलं तो शरद पवारबरोबर थांबला, म्हणून मी त्याला काही एका शब्दाने बोललो नाही, तर त्याचं माझ्यावर प्रेम आहे. अशा असंख्य जुन्नर तालुक्यामधले लोक आहेत, कार्यकर्ते. आता बबनराव तांबे साहेब आहेत इथं, इथं प्रदीप आता काँग्रेसचं काम करतोय, विनायक शेठ आहे, गणपतराव आहे, आता संदीप शरद पवार साहेबांच्या पक्षाचं काम करतोय, इथं अशोक सोनवणे, ही सगळी मंडळी आहेत. पण जेव्हा एखाद्या निवडणुकीच्या माध्यमातून पवार साहेबांचाच विचार घेऊन, पवार साहेबांचाच आशीर्वाद घेऊन मी जेव्हा पुढं जाईल तेव्हा ही सगळी मला साथ देतील असा मला विश्वास आहे.
साहेब, बहुतांशी कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की अतुल शेटनी पवार साहेबांसोबत यावं. एक शिष्टमंडळ मध्यंतरी पवार साहेबांना भेटलं, माहिती अशी मिळते की अतुल माझ्या मुलासारखाच आहे असंही पवार साहेब म्हणाले.
हो, ते असे म्हणाले, तो माझ्या मुलासारखा आहे, ते पण आम्हाला दैवतच आहेत, त्यांचा आशीर्वाद कायम आमच्या कुटुंबाच्या मागे राहिलेला आहे आणि पुढेही निश्चित प्रकारे राहील. या तालुक्यातल्या जनतेची जी भावना आहे ती 100% आपल्याला पाहायला मिळेल, एवढंच मी या ठिकाणी सांगेन.